संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने पर्यावरणासाठी एक अनोखा आणि कौतुकास्पद उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचं नाव आहे एक विद्यार्थी एक झाड. याबद्दल अधिक माहिती पाहूया.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या आजीवन अध्ययन व विस्तार विभागाने पर्यावरणाच्या संरक्षणासाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतला आहे. या विभागामध्ये प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आता पर्यावरणपूरक अभ्यासक्रम या संकल्पनेअंतर्गत एक रोपटे लावणं बंधनकारक असणार आहे. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चित करण्यापूर्वी विभागाकडून दिलेले रोपटे घरी नेऊन लावायचं आहे. घरी जागा नसल्यास आजूबाजूच्या परिसरात किंवा उपलब्ध जागेत हे रोपटे लावून त्याची निगा राखायची आहे. विशेष म्हणजे या रोपट्यासह काढलेला सेल्फी दाखवल्यानंतरच विद्यार्थ्यांना प्रवेश निश्चित होणार आहे. या उपक्रमाचं महत्त्व इथेच संपत नाही. विद्यार्थी अंतिम वर्षात असताना परीक्षेचं हॉल तिकीट मिळण्यापूर्वी त्यांना पुन्हा एकदा त्याच झाडासोबतचा सेल्फी विभागाला पाठवावा लागणार आहे, ज्यामुळे झाड जिवंत असल्याची खात्री होईल. त्यानंतरच त्यांना अंतिम वर्षात हॉल तिकीट दिलं जाईल. या विभागात सध्या 7 प्रकारचे अभ्यासक्रम चालवले जात आहेत आणि दरवर्षी सुमारे 400 विद्यार्थी प्रवेश घेत आहेत. या अभ्यासक्रमांमध्ये प्रौढ व्यक्ती मोठ्या संख्येने सहभागी होतात. या उपक्रमामागे एक दूरदृष्टीचा विचार आहे. जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेला ऑक्सिजन आपण जिवंतपणीच निर्माण केला पाहिजे आणि आपल्या अंत्यसंस्काराची व्यवस्थाही जिवंतपणीच लावून ठेवली पाहिजे. हा अभिनव उपक्रम संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर milindbarahate यांच्या प्रेरणेने आणि आजीवन अध्ययन व विस्तार विभागाचे संचालक डॉक्टर shreekantpatil यांच्या मार्गदर्शनाखाली राबविला जात आहे. या पर्यावरणपूरक अभ्यासक्रम संकल्पनेमुळे पर्यावरण संवर्धनासोबतच सामाजिक जबाबदारीची जाणीवही विद्यार्थ्यांमध्ये रुजवली जात आहे.
संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने सुरू केलेला हा एक विद्यार्थी एक झाड हा उपक्रम केवळ पर्यावरणासाठीच नाही तर समाजासाठीही एक आदर्श घालून देणारा आहे. अशा उपक्रमामुळे आपल्या भावी पिढींसाठी एक हरित आणि निरोगी भविष्य निर्माण करता येईल.